भाजपमध्ये गेल्यास गोरंट्याल संपतील दलित ओबीसी मुस्लिम वोट बँक त्यांच्या पाठीशी उभी राहणार नाही ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांच्या हॉटेल मेरिटवर प्रतिक्रिया रमी खेळणाऱ्या मंत्र्यांपेक्षा धनंजय मुंडे आक्रमक आणि अभ्यास धनंजय मुंडेंना मंत्रीपद द्या की नका देऊ पण कोकाटेंना मंत्रिपदावरून हटवा ओबीसी नेते नवनाथ वाघमारे ओबीसी नेत्यांना मलिन करण्यासाठी अंजली दमाणिया सुपारी घेतात आज दिनांक सव्वीस रोजी शनिवारी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार रमी खेळणाऱ्या मंत्र्यांपेक्षा धनंजय मुंडे आक्रमक आणि अभ्यास आहेत त्यामुळे कोकाटेऐवजी धनंजय मुंडेंना कृषी मंत्री करा अशी मागणी ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी हॉटेल मेरिट इथं माध्यमांशी बोलताना केली आहे धनंजय मुंडेंना मंत्रिपद द्या की नका देऊ पण कोकाटेंना मंत्रिपदावरून हटवा असंही वाघमारे यांनी म्हटलं आहे गोरंट्याल यांच्या भाजप प्रवेशाबाबत देखील त्यांनी भाष्य केलं भाजपमध्ये गेल्यास गोरंट्याल संपतील दलित ओबीसी मुस्लिम वोट बँक त्यांच्या पाठीशी उभी राहणार नाही असा दावा वाघमारे यांनी केला माजी आमदार कैलास गोरंट्याल काँग्रेसमध्ये मालक आहेत भाजपात गेल्यास गुलाम व्हावे लागणार असल्याची प्रतिक्रिया ओबीसी नेते नवनाथ अबा वाघमारे यांनी दिली आहे गोरंट्याल हे भाजपात गेल्यास विनाशकाले विपरीत बुद्धी असंही वाघमारे यांनी म्हटलंय त्यांचे कट्टर शत्रू अर्जुन खोतकर यांचा महानगरपालिकेत प्रचार करावा लागेल आणि गोरंट्याल यांचं अस्तित्व संपणार असल्याचं मत वाघमारे यांनी व्यक्त केलंय हे बघा कैलास गोरंट्याल यांना शेरोशायरीचा ना दे मला वाटत नाही ते जातील कारण काँग्रेसमधून भाजपमध्ये गेल्यावर आज काँग्रेसमध्ये ते मालक आहेत तिकडे जाऊन त्यांना गुलाम व्हावं लागणार आहे आणि जर गेले ते गेले तर नक्कीच विपरीत असा त्यांचा अर्थ होऊन जाईल कारण की कैलास गोरंट्याल भाजपमध्ये त्यांनी एंट्री केली तर संपल्याशिवाय राहणार नाहीत कारण की जो त्यांचा काँग्रेसमुळे त्यांना जो जनादार आहे मतदार आहे दलित मुस्लिम ओबीसी वोट बँक त्यांच्या पाठीशी आहे ते बीजेपीमध्ये गेल्या त्यांच्यासोबत राहणार नाही कारण कैलास गोरांट्याल जर पुन्हा बीजेपीत जर गेले तर नक्कीच त्यांचे कट्टर शत्रू असणारे अर्जुन खोतकर यांची माहिती सोबत असल्यामुळं त्यांना जाणीव त्यांचा महानगरपालिकेला प्रचार करावा लागेल आणि मग यामधून त्यांचा अस्तित्व संपून जाणार आणि खोदकारांना त्याचा नक्की फायदा होईल पण धोरण संपलेले दिसतील तुम्हाला धनंजय मुंडे जे आहेत ते परत मंत्रिमंडळात त्यांची वर्णी लागणार असल्याचं देखील चर्चेचा विषय झालेला आहे लागलीच पाहिजे ना जर कृषी विभागाचा मंत्री जर इतका बिंडोक असेल कुठे शेतकऱ्यांच्या बाबतीत ढेकळाचे पंचनामे करायचे का शेकड्याच्या बाबतीत शेतकऱ्या करें, शेतकऱ्याला भिकाऱ्याचे उपमा देणं शेतकऱ्याचा प्रश्न सभागृहात न मांडता रमी खेळणारा कृषी मंत्री ठेवण्यापेक्षा धनंजय मुंडे अभ्यास आहेत आक्रमक आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा आक्रमक नेता कृषी मंत्री म्हणून बी पण धनंजय मुंडे यांना संधी दिली तर नक्कीच पूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला आनंदच होईल परंतु धनंजय मुंडेला देतील नाही देतील परंतु बिंदोक असणाऱ्या माणिक कोकाटेचा राजीनामा या राज्य सरकारनी मंत्री मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी घेतला पाहिजे कारण की हा शेतकऱ्यांचा कर्दन काळ असणारा कृषी मंत्री याला कुठल्याही शेतकऱ्यांविषयी कळत नाही कुठली अक्कल शून्य असणारा कृषी मंत्री त्यामुळे ह्या अक्कल शून्य कृषी मंत्र्यांचा तात्काळ राजीनामा घेऊन धनंजय मुंडे सारख्या अभ्यास असेल किंवा तुम्हाला त्यांना द्यायचं नसेल दुसऱ्या कोणालाही द्या परंतु बिंदोक कोकाटेंच्या कमरातलाच घालून मंत्रिमंडळाच्या बाहेर काढण्याचं काम या मुख्यमंत्र्यांनी करावं से से दमानिया असंजली हे बघा अंजली आहेत परंतु उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार आणि उच्च न्यायालयाने निकाल दिलाय की धनंजय मुंडे त्यामध्ये दोषी नाहीत परंतु अंजली दमानियाला स्वतः टीआरपी आणि मीडिया समोर राहून कुठतरी सुपाऱ्या वाजवण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो आणि त्या फक्त ओबीसी नेत्यांना टार्गेट करण्याचं काम करतात कुठंतरी जिदं जिदं जास्त भडका आहे आणि जिथं कुठेतरी जास्त सुपारी मिळेल त्या ठिकाणी जाऊन बोलण्याचं जा काम करतात त्यांचं कुठलाही म्हणजे महत्वाकांक्षी नसतं कुठलेही प्रश्न त्या पूर्ण तडीच नेत नाहीत ते आपल्या जालन्यामध्ये आपल्या समृद्धी महामार्ग जालना नांदेड ह्या रस्त्यामध्ये सुद्धा त्यांनी नाक उपसण्याचं काम केलं होतं त्यामध्ये त्यांनी काय केलं हे सांगावं जनतेला उद्या तरी ओबीसी नेत्यांना टार्गेट करायचं आणि ओबीसी नेत्यांना मलिन करण्याचं काम घेत करण्यासाठी घेतलेली सुपारी अंजली दमाणी यांनी ती सगळ्या जनतेला माहिती आहे